The cost of electric two-wheeler, electric three-wheeler, electric four-wheeler will be equivalent to the petrol cost for cost of the petrol vehicle, and the country will change.
जगातील सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल बाजारपेठांपैकी एक म्हणून भारताला ओळखले जाते. भारतातील विद्युतीकरण संपूर्ण जगासाठी आणि देशासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे, कारण भारत सरकारचा प्रयत्न शाश्वत गतिशीलतेकडे जाण्याचा आहे. या महत्त्वपूर्ण परिवर्तनात भारतातील वाहतुकीचे भविष्य म्हणून इलेक्ट्रिक वाहने म्हणजेच ईव्ही उदयास येत आहेत. जिथे युरोप आणि अमेरिका सारखे देश ईव्ही स्वीकारण्याबाबत अनिश्चिततेचा सामना करत आहेत, तिथे भारताची ईव्ही बाजारपेठ पुढे जात आहे. तर चला या व्हिडिओमध्ये पाहूया की ईव्ही कसे भारताचे भविष्य बदलू शकते आणि ईव्ही बद्दल आपल्या भारत सरकारचे काय धोरण आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी अनमोल, तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. ईव्ही क्षेत्र वेगाने वाढण्याचे कारण म्हणजे सरकारी प्रोत्साहन, वाढत्या पर्यावरणीय चिंता आणि तांत्रिक प्रगतीमुळे ईव्ही क्षेत्राला चालना मिळत आहे आणि नाविन्यपूर्णतेकडे क्रांती घडून येईल. भारताचे उद्दिष्ट ईव्हीचा स्वीकार करून त्याचे उत्पादन लक्षणीयरित्या वाढवणे आहे, ज्यामुळे वाहतूक क्षेत्रात शाश्वतता आणि नाविन्यपूर्णतेकडे क्रांती घडून येईल. सध्या भारताच्या ईव्ही बाजारपेठांना बॅटरीची उच्च किंमत, मर्यादित चार्जिंग पायाभूत सुविधा आणि श्रेणीची चिंता यासारख्या आव्हानांचा सामना करावा लागत आहे. तथापि मजबूत सरकारी प्रोत्साहने, वाढती गुंतवणूक आणि वाढती ग्राहक जागरूकता यामुळे प्रचंड संधी उपलब्ध होत आहेत. स्थानिक बॅटरी उत्पादन आणि विस्तारित चार्जिंग नेटवर्कसह भारत या अडथळ्यांना न जुमानता जागतिक ईव्ही नेता बनण्यास तयार होत आहे. येत्या काही वर्षात ईव्ही बाजारपेठेत लक्षणीयरित्या वाढ होणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एक पॉईंट सात दशलक्ष युनिट्स वरून दोन हजार तेहतीस पर्यंत वार्षिक उत्पन्न एक कोटी युनिट्स पोहोचेल. ही वाढ सरकारी धोरणे, नवीन उत्पादन लॉन्च, उत्पादनासाठी कच्च्या मालाची किंमत कमी करणे आणि जलद तांत्रिक विकास यासारख्या विविध घटकांद्वारे नियंत्रित केली जाईल. देशातील ईव्ही क्रांती केवळ टू व्हीलर आणि फोर व्हीलर पुरती मर्यादित राहणार नसून येत्या दशकात इलेक्ट्रिक बसे, प्रवासी वाहने आणि अगदी जड ड्युटी ट्रकचा वापर देखील वेग पकडण्याची अपेक्षा आहे. बाजारपेठेत परवडणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांच्या मॉडेलसह पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा हे अंदाजित वाढीचे मूळ कारण आहे. देशभरात ईव्हीचा अवलंब वाढवण्यात भारत सरकारने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. भारतात इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहनांची अनुकूलता आणि उत्पादनासाठी असलेली फेम पॉलिसी थकीत झाल्यामुळे पुन्हा सरकारने नवीन पीएम ई ड्राईव्ह योजना सुरू केली आहे. ही योजना अनेक इलेक्ट्रिक दुचाकी आणि तीन चाकी वाहनांच्या अनुदानाचा एक भाग आहे, ज्याची एकूण किंमत दहा हजार नऊशे कोटी रुपये आहे. हे पुढील दोन वर्षात इलेक्ट्रिक दुचाकी, तीन आणि चार चाकी वाहनांच्या विक्रीला चालना देण्यासाठी जारी केले जातील. हा प्रस्ताव दोन हजार पंचवीस पर्यंत पंचवीस लाख दुचाकी, तीन लाख तीन चाकी वाहने आणि चौदा हजार ई बसच्या विक्रीला पाठिंबा देईल. सरकारच्या नवीन कर अनुकूल धोरणेमुळे ईव्ही परवडणाऱ्या झाल्या आहेत. इलेक्ट्रिक कारवर फक्त पाच पर्सेंट कर आकारला जातो, तर हायब्रिड वाहनांवर अठ्ठावीस टक्के कर लादला जातो. तसेच I C E वाहनांवर एकोणपन्नास टक्के इतका मोठा कर लावला जातो. या सर्व प्रोत्साहनामुळे ईव्ही साठी खेळाचे क्षेत्र समान झाले आहे आणि ग्राहकांना त्या अधिकाधिक सुलभ वाटतील, ज्यामुळे पुढील वाढीला चालना मिळेल. ईव्हीला व्यापक मान्यता मिळवण्यासाठी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मजबूत चार्जिंग पायाभूत सुविधा ही आहे. हीच मागणी लक्षात घेऊन भारत सरकार सार्वजनिक ईव्ही चार्जिंग स्टेशन विकसित करण्यासाठी दोन हजार कोटी खर्च करणार आहे. या निधीमुळे इलेक्ट्रिक चारचाकी वाहनांसाठी बावीस हजार, इलेक्ट्रिक बससाठी अठराशे आणि इलेक्ट्रिक दुचाकी आणि तीन चाकी वाहनांसाठी अठ्ठेचाळीस हजार फास्ट चार्जर बसवण्यात मदत होईल. संभाव्य ईव्ही खरेदीदारांसाठी रेंजची चिंता ही सर्वात महत्त्वाची चिंता असल्याने या पायाभूत सुविधामध्ये विकास घडवून आणणे आवश्यक आहे. दोन हजार तेहतीस पर्यंत जागतिक ईव्ही बाजारपेठ दोन ट्रिलियन डॉलर्स पेक्षा जास्त होण्याचा अंदाज असताना भारत या क्षेत्रात आघाडीवर असलेल्या देशांपैकी एक बनण्याची गती मिळवत आहे. भारतात देशांतर्गत सेमीकंडक्टर बनवण्यावर लक्ष केंद्रित करणे हे भारतीय ईव्ही उद्योगाची गती कायम ठेवण्यासाठी महत्त्वाचे ठरेल. जागतिक भागीदारांशी संबंध आणि स्थानिक पुरवठा साखळी विकास यामुळे उत्पादन खर्च आणखी कमी होईल आणि भारताला त्याचे महत्वाकांक्षी लक्ष्य गाठण्यास मदत होईल. इलेक्ट्रिक वाहनांकडे वळल्याने भारताला दोन हजार तीस पर्यंत एक गिगाटन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन कमी करण्यास मदत होऊ शकते. महानगरांमध्ये वायू प्रदूषण कमी होऊ शकते आणि सार्वजनिक आरोग्य देखील सुधारू शकते. शिवाय इलेक्ट्रिक वाहने शून्य टेल पाईप उत्सर्जन निर्माण करतात, ज्यामुळे हवामान बदलांविरुद्ध जागतिक प्रयत्नांना हातभार लागतो आणि शहरे देखील स्वच्छ होतात. सरकार कायमस्वरूपी पॉपअप आणि मोबाईल चार्जिंग स्टेशनसाठी निविदा जारी करत आहे. या व्यतिरिक्त बहुतेक ईव्ही आता जलद चार्जसह येतात, जे रात्रीच्या वेळी सोयीस्करपणे चार्जिंग करण्यास परवानगी देतात. या उपाययोजनेमुळे ईव्ही केवळ शहरी ड्रायव्हिंग पुरते मर्यादित नसून शहरांतर्गत प्रवासासाठी देखील वापरता येतील याची खात्री होते. तर ही आहे ईव्ही बद्दलची तपशीलवार माहिती, जे तुम्हाला ईव्हीचे भविष्य किती उज्ज्वल आहे हे सांगायला पुरेशी ठरेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. मी तुम्हाला पुन्हा अशा एखाद्या मनोरंजक व्हिडिओमध्ये भेटेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.